आज आहे सव्वीस मे दोन हजार पंचवीस आणि पाहू शकता मी माझ्या शेतामध्ये आणि या शेतामधून सगळ्या शेतकऱ्याला अंदाज येणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सव्वीस मे पासून म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस आणि एकतीस मे पर्यंत दररोज भाग बदल जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे राज्यात सगळीकडे मध्ये चारही विभागामध्ये पाहत म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा आणि योगायोगानं तुम्हाला सांगू इथे सगळ्यांच्या आनंदाची बातमी केरळला मान्सून दाखल झालेला आहे आणि आणखी दोन दिवसात आपल्या महाराष्ट्रात देखील दाखल होईल पण परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्याची शेत असे हे पाहू शकता की आमचं शेत आहे शेत तयार आहेत फक्त काय झालं त्याच्यामध्ये तण उगवलंय म्हणून याला एकदा पाया हाणावं लागणार आहे म्हणून शेतकऱ्यांसाठी जंत शेत दुरुस्त करायचं त्यांच्यासाठी परत एक आनंदाची बातमी एक जून नंतर एक जून ते सात जून पर्यंत असं चांगलं कडक सूर्यदर्शन होणार आहे एक जून ते सातच्या दरम्यान पाऊस काय येणार नाही मोठा काही चिंता करायची गरज नाही त्या एक जून पासून काय करा तुम्ही संपूर्ण शेताची कामे आटकून घ्या कारण की जर आता जर पेरलं तर पे संपूर्ण तणच उगल शेताने पाहू शकता की आम्ही रोटावेटर करून ठेवलं होतं पण परत काय झालं हे तण उगवलं त्याच्यामुळे सगळ्याला ना आता आपल्याला उकर मारून पाळी करून परत पेरणी करावी लागणार आहे आणि ज्यांचं रान तयार आहे तर तुम्ही पेरू शकता म्हणजे जमिनीमध्ये ओळ खूप आहे जवळपास आम्ही हातभर ओल गेलेली आहे आणि पाहू शकता पण राज्यात त्या ज्यांचं शेत तयार आहे तर तुम्ही कापसाची लागवड करू शकता तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या पेरायचा असल तर पेरा जमिनीतली ओल तपासा तुम्ही तुमचा पेरू शकता पण एक तारखेनंतर सात तारखेपर्यंत शेतकऱ्याला मेहनत करण्यासाठी म्हणजे पाऊस थोडा विसरती घेणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात देतो मान्सून म्हणजे आगमन इतकं जोरात केलंय तर तुम्हाला सांगतो आज देखील म्हणजे आज सव्वीस मेला देखील राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे मुंबईला देखील अतिवृष्टी होणार ना आहे नाशिक देखील अतिवृष्टी होणार आहे त्याच्यानंतर म्हणजे ह्या चार एकतीस मे पर्यंत मुंबई पुणे नाशिक दोन त्याच्यानंतर बीड जिल्हा त्याच्यानंतर कडा आष्टी ह्या भागात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात सातारा सांगली सोलापूर देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून हे लक्षात म्हणजे सांगायचं झालं तर जिल्ह्याच्या सगळ्यात भागामध्ये प्रत्येक नदीला वड्याला पाणी येईल असा गुडग्या इथं पाणी राज्यात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा तर आज हे जरी ऊन पडलेलं असलं तरी तुम्ही बघा दुपारी अडीच तीनच्या नंतर राज्यामध्ये परत पावसाला सुरुवात होणार आहे पण हा पाऊस पुन्हा रात्रभर आजूबाजूला पडतच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यातला सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो तुमच्यांचं शेत दुरुस्त